यहाँ न रुकने वाली एक गाड़ी जाने वाली है. धन्यवाद. कृपया प्लेटफॉर्म क्रमांक दो के किनारे से दूर खड़े रहिए. इस प्लेटफॉर्म यहाँ न रुकने वाली एक गाड़ी जाने वाली है.
सकाळचे साडेसहा वाजता आहेत आणि आता डेक्कननी जातोय. मागच्या वेळी केला होता आपण, संध्याकाळी प्रवास केला होता, पण आज आपण दिवसा म्हणजे सकाळी सात वाजता प्रवास करतोय आणि आता डेक्कननी जाणार होतो आपण. मागच्या वेळी आपल्याला थोडासा बाहेरचा व्ह्यू पाहता आला नव्हता, त्यामुळे आज दिवसा ट्रॅव्हल करतोय आणि आज दिवसा पाहूयात आपण खंडाळा आणि लोणावळ्याचा जो घाट लागतो म्हणजे कर्जतच्या पुढे गेल्याच्यानंतर तो कसा दिसतोय. सो त्यासाठी आज सकाळचा म्हणजे त्यासाठी आज आपण दिवसाचा ब्लॉग करतोय म्हणजेच सकाळी. आणि मी सहा वाजता घरून निघालो आणि आता साडेसहा वाजता इथे सी एस टीला पोहोचलोय आणि त्यानंतर मग डेक्कन एक्सप्रेस जी आहे ती पकडली आता आणि त्यानंतर आता डेक्कनमध्ये बसून ही सात वाजता निघेल. साधारणपणे एक पाच मिनिट राहिले आहेत अजून आणि पाच मिनिटानंतर ही आपल्या प्रवासाला सुरुवात करेल. सो मागच्या वेळी जो आपण संध्याकाळचा प्रवास केला होता यावेळी आपण दिवसाचा प्रवास करणार आहोत. सो मी पण एक्सायटेड आहे कारण की दिवसा मी खूप ऐकलं आहे याबद्दल की दिवसा खूप छान व्ह्यू असतो म्हणून. सो चला सुरुवात करूयात, बघूयात दिवसाचा प्रवास कसा होतो. आणि मी जनरलचंच तिकीट काढलेलं होतं आज, त्यामुळे मी जनरलनीच ट्रॅव्हल करणार आहे. परंतु या बोगीमध्ये मला थोडेसे वेगळे सीट पाहायला मिळाले. शक्यतो मी दरवेळी जातो तेव्हा वेगळे सीट असतात आणि आज वेगळे पाहायला मिळाले. सो मी तुम्हाला सीट पण दाखवतो कारण की आजचे सीट मला आवडले आणि कम्फर्ट आहे आणि कोणाची धक्काबुक्की नाही, काही नाही, असे सीट्स आहेत. कारण की आपण याच्यासाठी पाहतो की असे एस टीमध्ये वगैरे असतात, बसमध्ये वगैरे असतात, हे असे सीट हे वर खाली वगैरे करतात. मागे हे करण्यासाठी हे पण आहे आपल्याला, तर हे पण आपण मागे पुढे करू शकतो. मागे जातात सीट आणि पुढे बसण्यासाठी पण फुटवेअर आहे. तुम्हाला काही स्नॅक्स खायचे असेल तर त्याच्यासाठी टेबल देखील आहे, पाण्याची बॉटल ठेवायला आणि कचरा फेकायला देखील आहे. हे असं लॉक आहे, हे आपण ओपन करू शकतो. इथे आपण पाण्याची बॉटल ठेवू शकतो, हे लॉक ओपन करू शकतो, इथे कचरा वगैरे टाकू शकतो आणि याच्यावरती आपण स्नॅक्स वगैरे खाऊ शकतो. आणि इथे आपण बॅग ठेवली आहे. सो ही आहे म्हणजे कम्फर्ट सीट.
आणि कम्फर्टच्या बाबतीमध्ये मला ही बोगी आवडली, कारण की कोणाची धक्काबुक्की नाही आहे, हे जे मध्ये आहे त्यामुळे प्रत्येकाला आपली थोडीशी प्रायव्हसी, म्हणजे जेव्हा शेजारी वेगळं कोणी बसतं सो धक्काबुक्की वगैरे लागायला आपल्यालाही आवडत नाही. त्यामुळे हे असेल तर मला तरी कम्फर्ट वाटतं, त्यामुळे मला ही बोगी आवडली. सो त्यामुळे मी मध्ये आणि विंडो देखील मोठी आहे, काच देखील क्लीन आहे. आणि मी जेव्हा जेव्हा सध्या जेव्हा मी मुंबईमध्ये राहायला आलो तेव्हापासून मी जेव्हा जेव्हा ट्रेननी ट्रॅव्हल करतो तर या पुणे मुंबई ट्रेन या प्रचंड या पुणे मुंबई ट्रेन या सगळ्यात स्वच्छ असतात. म्हणजे अगदी यांचे वॉशरूम जरी पाहिले तरी प्रचंड स्वच्छ असतात. सो त्यामुळे मी सध्या पुणे मुंबई पुणे ट्रॅव्हल करतो आणि खूप स्वच्छ आहेत, त्यामुळे मी शक्यतो ट्रेननी ट्रॅव्हल करतो आजकाल. कारण इतर ठिकाणी मी ट्रेननी एवढं सहसा ट्रॅव्हल नाही केलं, पण पुणे मुंबई पुणे जेव्हा मी मुंबईला राहायला आलो तेव्हापासून पुणे मुंबई पुणे मी नक्कीच ट्रॅव्हल करतोय आता ट्रेननी. त्यामुळे मी हा ब्लॉग केला. म्हटलं आपण मागच्या वेळी जेव्हा संध्याकाळचा केला होता तर आपल्याला बऱ्यापैकी काही व्ह्यू पाहता आला नव्हता, तर यावेळी आपण दिवसाचा करूया. आता निघेल दोन मिनिटामध्ये ट्रेन, सो आपण ट्रेन जर्नी बघूया. हे इकडे हे आता आपण ठाकूरवाली क्रॉस करतोय आणि आता आपण बऱ्यापैकी कर्जतच्या पुढे आलो. एक तीस मिनिटामध्ये आपल्याला आता खंडाळा येईल आणि खंडाळ्यानंतर दोन मिनिटामध्ये लगेच लोणावळा येतो. त्यामुळे आणि कर्जतला थांबण्याचं रिझन असतं की ट्रेनला वरती चढण्यासाठी हा घाट आहे, त्यामुळे इथे दोन इंजिन ॲड केले जातात आणि लोणावळ्यामध्ये ते दोन इंजिन कमी केले जातात. त्याच्यामुळे कर्जत आणि लोणावळा हा जो घाटाचा जो भाग आहे इथे प्रत्येक ट्रेनला एक्स्ट्रा इंजिन जोडलंच जातं.
आणि जर इतर ट्रेन असतील म्हणजे मालगाडी वगैरे किंवा ते पेट्रोलचे टँक वगैरे घेतात अशा काही ट्रेन्स असतील म्हणजे ज्या मालवाहतूक करतात त्या ट्रेनला जवळपास चार चार इंजिन जोडले जातात त्या घाटामध्ये, कारण की हा घाट एक साईडने उतार पण आहे आणि जाताना चढ पण आहे, त्यामुळे इथे इंजिनचा वापर जास्त केला जातो. त्यामुळे या ठिकाणी ट्रेन बऱ्यापैकी वेळ थांबत. आणि या टनल देखील फार जुन्या आहेत, कारण की याचा देखील तेवढाच मोठा इतिहास आहे. कारण की या सगळा जो रूट होता, जो लोणावळा टू खंडाळा हा जो रूट बनवला होता, त्याच्या भरपूर कामगारांचा प्राण याच्यामध्ये गेले होते, कारण की हा खूप कठीण असा महामार्ग बनवण्यात आला होता. त्यामुळे याचा इतिहास देखील तितकाच मोठा आहे. परंतु आता या टनल्स झाल्यामुळे जो पुणे मुंबई प्रवास आहे तो पटकन आणि सहज होतो.
प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे. गाडी क्रमांक दोन दोन सात तीन एक
या गाडीच्या डब्यांची स्थिती इंजिनपासून अशा प्रकारे आहे. एस एल आर हँडिकॅप पहिला, अनारक्षित विभाग दुसरा, तिसरा,
एस ए एस
चिन लोणावळा.
चौथा.